आठ जुलै दोन हजार पंचवीसला कीर्तनकार सुनीता आंधळे हिच्या विरोधात अत्याचाराची तक्रार दाखल करून सुद्धा पोलिसांनी कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. याचबरोबर सुनीता आंधळे हिचे एकानंतर एक कान उघडे होत आहेत. आठ जुलैला शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. अण्णासाहेब आंधळे यांच्या विरोधात कलम तीनशे शहात्तरनुसार गुन्हा दाखल झाला होता. अण्णासाहेब आंधळे, सुनीता आंधळे यांच्यावर अनेक आरोप होता दिसत आहेत. अशामध्ये ते सगळे लपून बसले आहेत. त्यांनी समोर येऊन काय खोटं आहे काय खरं आहे हे जगाला सांगितलं पाहिजे, पण ते असं करणार नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे की त्यांनी कसले काळे धंदे तिथे केले आहेत. वारकरी संप्रदायामध्ये येणारी सुनीता आंधळे हे प्रकरण जरी वेगळं असलं तरी या प्रकरणासारखे प्रकरण वारकरी संप्रदायामध्ये घडत आहेत. ही घटना आळंदीमध्ये घडली आहे. ही खूप वाईट घटना आहे. सुनीता आंधळेसारखे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणि अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर जाऊन काही गोष्टी करणार असतील तर बोललंच पाहिजे. आळंदी आणि शेवगाव पोलीस आरोपीला अटक करत नाहीत. जे आरोपी आहेत ते सोशल मीडियावरती त्या मुलीचे त्या मुलीवर अत्याचार झाला त्या मुलीचे विचित्र फोटो आणि व्हिडिओ शेअर करत आहेत, ज्यामुळे त्या मुलीचे नाव खराब होत आहे. जे आरोपी आहेत ते त्या पीडित मुलीचे सोशल मीडियावरती फेसबुक अकाउंटवरती त्या मुलीचे विचित्र वेगवेगळे व्हिडिओ आणि फोटो शेअर करतात, ज्यामुळे त्या मुलीचे नाव खराब होत आहे. ती मुलगी बदनाम होत आहे. पीडित मुलीचे नातेवाईक चिडले आहेत, ते काही पण करू शकतात. संग्राम धनवे हे पुढे येऊन आपल्या जाऊनपणाला जाऊन त्या मुलीच्या घरच्यासोबत सुरुवातीपासून आहेत. पीडित मुलीच्या घरच्यांनी त्यांना सांगितलं आहे की त्यांनी हातामध्ये बांगड्या भरल्या नाहीत, ते गप्प बसणार नाहीत, कारण त्यांचंही बरोबर आहे. जर त्यांच्या मुलीवरती अत्याचार होत असेल तर त्यांच्या मुलीची बदनामी होत असेल, त्यांच्या मुलीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकले जात असतील तर ते गप्प का राहतील? यावरून जेव्हा ते पोलीस कंप्लेंट करत आहेत तेव्हाही त्यांना पोलिसाकडून कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. याउलट पोलीस त्या मुलीला धमकावत आहेत. जेव्हा मुलीच्या वडिलांनी पोलिसांना विचारलं की तुमचा तपास कुठपर्यंत आला आहे, तेव्हा पोलिसांनी असा जबाब दिला की आरोपी आम्हाला भेटत नाही, तुम्हाला एवढी घाई झाली असेल तर तुम्ही जाऊन त्यांना शोधा. या सगळ्या प्रकरणामुळे मुलीच्या घरचे खूप चिडले आहेत. ते किती दिवस गप्प बसतील हे सांगता येत नाही. त्यांना संग्राम साहेबांनी सांगितलं आहे, तुम्ही शांत राहा, तुम्हाला न्याय मिळेल, कायदा हातात घेऊ नका. पण तरीही ते किती दिवस शांत राहतील? त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला तर ते काय करतील हे वेळच सांगेल. त्याचबरोबर हे प्रकरण थोडंसं बाजूला राहतं आणि वेगळ्याच गोष्टी समोर येत आहेत. सुनीता आंधळेचे जे काही कांड उघडकीस होत आहेत, दोन हजार आठमध्ये सुनीता आंधळे आणि तिथल्या महाराजांचा अफेअर होतं आणि माहितीनुसार सुनीता आंधळे त्या महाराजासोबत राहून गर्भवती झाली होती. त्यांना ते गर्भ पाडण्याची वेळ आली होती. त्यांचं नातं काही दिवस होतं, त्यानंतर त्यांच्यामध्ये काहीतरी भांडण झालं आणि त्यांचं प्रकरण एवढं टोकाला गेलं की त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करावी लागली. ते पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि तिथे काय निष्पन्न झालं हे चांगल्या प्रकारे सुनीता आंधळे सांगू शकतील. आणि याचबरोबर असं एक प्रकरण समोर आलं की सुनीता आंधळे त्यांच्या कीर्तनामध्ये नेहमी सांगायचे की आईवडिलांची सेवा करा, आईवडील परमेश्वर आहेत, ते देव आहेत, त्यांची सेवा करणं म्हणजे तुम्ही परमेश्वराची सेवा करत आहात.
स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळंच करत होती. जेव्हा तिचे वडील आजारी होते तेव्हा तिने त्यांच्या वडिलांना सांभाळलं नाही. त्याचबरोबर जेव्हा त्यांना टीबीचा आजार झाला होता तेव्हा ते भलतेच पराक्रम राबवत होती. यांच्या संस्थेमध्ये एक मुलगी गर्भवती झाली होती आणि गर्भवती करणारा दुसरा तिसरा कोणी नसून अभिमन्यू आंधळे होता, जो सुनीता आंधळेचा नवरा आहे. जर हे प्रकरण बाहेर निघालं असतं तर त्यांची बदनामी झाली असती, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असता. त्यामुळे तेव्हा ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुलीचा गर्भ पाडला. तेव्हा त्या प्रकरणामधून सुखरूप बाहेर आले. जेव्हा त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता तेव्हा तिथे जाण्याचं सोडून सुनीता आंधळे ही मुलीचा गर्भपात करण्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये गेली होती. म्हणजे त्यांचं दाखवायचे दात वेगळे आहे आणि खायचे दात वेगळे असंच आतून दिसत आहे. आळंदीमध्ये लोकांकडून एकानंतर एक धक्कादायक प्रकरण समोर येत आहेत. ज्या मुलीला ज्या ठिकाणी घरामध्ये ठेवण्यात आलं होतं ती मुलगी महिनाभर त्यांच्या रूममध्ये त्यांच्या संस्थेमध्ये होती. सुनीता आंधळेसोबत होती आणि सुनीता आंधळेनेच तिला पळवून आणलं होतं. मग ते गुन्हेगार कसं नाही? वारकरी शिक्षण संस्था आणि भगवान बाबाचे नाव देऊन त्यांनी हे काळे धंदे केले होते. तर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी त्या मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि तिच्यावरती अत्याचार सुरू झाले. दोन जूनला सुनीता आंधळे त्या मुलीच्या घरी गेली. तिला असं सांगितलं की आपण शेतामध्ये फिरायला जाऊ आणि ती मुलगी घराबाहेर आली. त्यांनी तिला तिच्या गाडीमध्ये टाकलं आणि तिचं अपहरण करून तिला आळंदी संस्थेमध्ये घेऊन आले. ती मुलगी एकोणीस वर्षाची होती. अहिल्यानगर जवळील घरातून तिचं अपहरण करण्यात आलं. आरोपीने तिला शेतात जाऊया असं सांगून घराबाहेर आणलं आणि पांढऱ्या कलरच्या इंडिगो कारमध्ये तिला जबरदस्ती टाकलं. त्यानंतर आरोपीने तिला आळंदी येथील खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये नेऊन बंद केलं. त्यानंतर खोट्या आश्वासनानंतर तिच्यावरती वारंवार अत्याचार करण्यात आले. तिला धमकावण्यात आलं, तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर आठ जुलै रोजी एका महिन्यातून अधिक वेळ होऊन गेला. तेव्हा पीडितेकडे कुठून तरी मोबाईल भेटला आणि तिने पोलिसांना फोन करून सांगितले की तिच्यावरती अत्याचार होत आहे. पीडितेने शेवगाव पोलीस ठाण्यात अत्याचार, अपहरण, धमकी, जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न असे गंभीर आरोपासह तक्रार केली. या तक्रारीवरून अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण आंधळे, सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे त्यांच्या गाडीच्या यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. आरोपीचे खुलासे झाले. महिला कीर्तनकाराचा त्यामध्ये सहभाग होता. गुन्हा, अपहरण, अत्याचार, धमकी, बलपूर्वक लग्न करण्याचा कट अशा गंभीर धोकादायक आरोपातून गुन्हा दाखल झाला. ॲसिड टाकण्याची धमकी देण्यात आली आणि वारंवार अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. हे प्रकरण झाल्यावर परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडाली. त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. महिला कीर्तनकार म्हणून ओळख असलेल्या यामध्ये सहभाग असल्यामुळे धार्मिक व शैक्षणिक संस्थेमध्ये धार्मिक या सुरक्षेचा प्रश्न तीव्र निर्माण झाला. पोलीस तपास सुरू असून आरोपीवर अटक किंवा फरार संदर्भात माहिती स्पष्ट नाही. पीडितेच्या सुरक्षिततेसाठी आदेश देण्यात आले. या प्रकरणाबद्दल मीडिया, मोठे मोठे न्यूज चॅनल कुणीही आवाज उठवत नाही. त्यामुळे तुम्हीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारला जाग येईल आणि ते त्या मुलीला न्याय देण्यासाठी हालचाल करतील. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.